आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस आणि तेवीस एप्रिल रोजी भव्य मेगा फिटनेस हेल्थ कॅम्पचे आयोजन केले असून यात हृदयावरील आणि इतरही चाचण्या व त्यावर निदान आणि मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच सवलतीच्या दरात प्रेग्नन्सीच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारच्या सोनोग्राफी, डिजिटल एक्सरे, रक्त तपासणी केले जाणार आहे. गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वतीने करण्यात आले आहे. पिंपळगाव बसवंतला हळदीच्या कार्यक्रमात एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून, तीन आरोपी एका तासात केले जेरबंद. पिंपळगाव पोलिसांची यशस्वी कामगिरी. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे हळदीच्या कार्यक्रमात एका तरुणाचा किरकोळ वादातून धारदार शस्त्राने खून केल्याचा धक्कादायक प्रकार शनिवार दिनांक एकोणीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडला असून याबाबत एका तासाच्या आत खुनातील तीनही संशयित आरोपी ताब्यात घेतले आहेत. संशयित आरोपींवर पिंपळगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेट नंबर एक समोर हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्या कार्यक्रमात किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादात रवी सोमनाथ गुंबाडे, वय वर्ष तेवीस, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी या युवकाच्या गळ्यावर काहीतरी धारदार शस्त्राने हेमंत परशुराम जाधव, राहणार संतोषी माता नगर, जनार्दन ज्ञानेश्वर गांगुर्डे, रमेश मुरलीधर शेखरे, राहणार अंबिकानगर, पिंपळगाव बसवंत या तीन संशयित आरोपींनी वार केला. यात सदर युवक गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात नेत असतानाच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या खुनाच्या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस अधीक्षक अपराजिता अग्निहोत्री यांनी घटनास्थळी धाव घेत सदर आरोपींबाबत माहिती घेतली आणि तात्काळ पोलीस कर्मचाऱ्यांना आरोपींचा तपास करण्यासाठी सूचना व मार्गदर्शन केले. त्यानुसार पोलीस सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव, सागर धात्रक, नितीन गाढवे, शुभम उगले, गोकुळ खैरनार, विलास गांगुर्डे, योगेश हेंबाडे, रामभाऊ आवारे, चालक हॅळीज यांचे तीन पथक पिंपळगावी वेगवेगळ्या भागात रवाना झाले. तेव्हा संशयित मुख्य आरोपी हेमंत उर्फ नन्या जाधव हा पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यास एका पथकाने शिताफीने पकडले. त्यानंतर इतर दोघेही पळून जाण्याच्या तयारीत होते.
त्यानुसार पोलिसांनी नाकाबंदी करत गुप्त माहिदार माहितीदाराच्या मदतीने जनार्दन ज्ञानेश्वर गांगुर्डे, रमेश मुरलीधर शेखरे यांना देखील ताब्यात घेतले. त्यांना पोलीस ठाण्यात आणल्यावर पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी खुनाची कबुली दिली. त्यानुसार तिघांविरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून रविवार दिनांक वीस रोजी त्यांना अटक करून जेरबंद केले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस अधीक्षक अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव करत आहेत.